<clears throat> राहुल गांधींनी आज पत्रकार परिषदेमध्ये मोदींचा जो नारा होता की एक है तो सेफ है, त्याच्यावर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेताना सेफ म्हणजे सुरक्षित, पण सेफचा अर्थ तिजोरी पण होता. तर त्यांनी तिजोरी आणली आणि त्याच्यातून फोटो काढला आणि त्याच्यात दाखवलं की गौतम अदानी नावाचे उद्योगपती आणि नरेंद्र मोदी, हम एक है तो सेफ है, म्हणजे सुरक्षित आहे, आपली तिजोरी सुरक्षित आहे. थोडक्यात त्याचं असं म्हणणं आहे की मोदी आणि अदानी हे भांडवलशहांचेच रक्षक आहेत आणि हे ते त्याचं बरंच दिसून चाललेलं आहे. म्हणजे 2 वर्षापूर्वी जेव्हा त्यांनी हिंडनबर्ग वगैरे सगळे, तेव्हा मी सगळी चिरफाड केली होती शेअर्स वगैरे, ते सगळे माझे व्हिडिओ आहेत यूट्यूबवर. तर राहुलचं काय आहे की त्याचा बिझनेसचा, ॲडमिनिस्ट्रेशनचा अभ्यास नसल्यामुळे ते पॉलिटिकल बिझनेस काय असतो त्याला कळत नाही. मग त्यांनी धारावीचा पण फोटो काढला की 1 लाख कोटीचा हा जमिनीचा विषय आहे वगैरे वगैरे. त्याच्यावर मी मागे व्हिडिओ केला की धारावीमध्ये 40 लाख घरं बांधण्याचा पहिलं प्लॅन बाळासाहेब ठाकरेंचा होता. असो, आता हे अदानी प्रकरण काय आहे? गौतम अदानी हे why this person is so much? कारण इथे काय झालं की काही दिवसापूर्वी इंटरव्ह्यूमध्ये गौतम अदानींच्या रेस्ट हाऊसवर भेट झाली होती, आमच्या मिटिंगमध्ये गौतम अदानी होते असं अजित पवार बोलले. त्यांना एक मग ते म्हटलं की नाही ते नव्हते, पण मिटिंग त्यांच्या गेस्ट हाऊसवर झाली. मग त्याच्यावर बरेच उलटसुलट व्हिडिओ वगैरे सगळं झालं. इकडं आज संबित पात्रा जे आहेत भाजपचे, त्यांनी सांगितलं की हे जे आहेत अदानी, गौतम अदानी हे गेहलोतबरोबर पण त्यांनी काम केलं आहे, कर्नाटकात काम केलेलं आहे, त्यांचे बिझनेस आहेत वगैरे वगैरे. हे गौतम अदानी काय प्रकरण आहे? आता एकेकाळी काय होतं, एकेकाळी अंबानीचं होतं, म्हणजे धीरूभाई अंबानी, टाटा, बिर्ला हे काँग्रेसचे समर्थक होते सगळे. पण तसे हे काँग्रेसचे होते असं नाही, जो सत्तेमध्ये असेल तर त्याचे समर्थक. हे बघा, भांडवलशहा जे असतात ना, म्हणजे बिझनेसमन हा शब्द बरोबर नाही, भांडवलशहा ज्याच्याकडे प्रचंड भांडवल आहे. आता आपण पाहिलं 2014मध्ये जेव्हा मोदी आले तर कित्येक न्यूज चॅनलचे मालक बदलले गेले, विकले गेले. कारण शेवटी न्यूज चॅनल कोण चालवतं? भांडवलशाह चालवतात. तर हे भांडवलशाही विरुद्ध कम्युनिझम हा एक संघर्ष आहेच आहे समाजात, तो का नवीन नाही आहे. पण राहुल गांधींनी त्याला काय केलं, गौतम अदानी, गौतम अदानी, गौतम अदानी आणि अंबानी, अदानी आणि हे मोदींचे लोक कसे आहेत वगैरे वगैरे. आणि हे नॅरेटिव्ह खूप चालतं, म्हणजे खूप लोक हे मान्य करतात, म्हणजे खूप त्याला लाईक्स वगैरे वगैरे. त्याच्यातल्या फॅक्ट्सवर कोणीच काही बोलत नाही. नरेंद्र मोदीमुळे गौतम अदानींना काय फायदा झाला, सेबीमध्ये गौतम अदानीला काय फायदा झाला, त्याच्यावर असे लोक स्पेक्युलेटिव्ह बोलतात, असं ठोस बोलत नाही. आता सुब्रमण्यम स्वामींनी, सोनिया गांधी आणि राहुल गांधींनी नॅशनल हेराल्डमध्ये फ्रॉड केला, जे एक केस केली आणि ती केस पुढे बेलपर्यंत नेली. आज राहुल गांधी त्या बेलवर फिरतायत. खरं तर त्यांनी सांगायला पाहिजे की बाबा जे यंग इंडिया, यंग ब्रदर, जे स्वातंत्र्य काळातलं काँग्रेसच्या दैनिकमध्ये एवढा फ्रॉड झाला कसा? म्हणजे एखादा नेता जर असेल तर त्यांनी पहिले स्वतःचा खुलासा केला पाहिजे.
आता अजित पवारांचे 70,000 कोटीचा घोटाळा करत होते, आता ते भाजपमध्ये आहेत. आता भाजपच्यामध्ये भाजपला तो विषय काढत नाहीत, अजितदादांनी खुलासा करून टाकला. आता बाकीचे लोक राष्ट्रवादी म्हणतात की बघा हे घोटाळा गेला नाही, ह्यांना सोबत यांनी घेतलेलं आहे. म्हणजे आता गोंधळ असं झालेला आहे की काल जे अजित पवारांच्यावर बोलत होते त्यांच्यासोबत अजित पवार आहेत आणि जे अजित पवारांच्या बरोबर होते ते आता अजित पवारांच्या विरुद्ध झालेले आहेत. विषय परत तोच आहे. बरं, ह्याच्यात गंमत अशी आहे की भाजप आणि राष्ट्रवादी, भाजप आणि काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे हे कोणी अजित पवारांनी खरंच घोटाळा केला का आणि किती रुपयाचा केला ह्याच्यावर तर काहीच बोलत नाही. मग हे एक स्पेक्युलेटिव्ह बोलणं झालं ना की धारावीची 1 लाख कोटी रुपयाची जमीन अदानीला जाणार आहे, मग अदानी आणि मोदी असे करतात तसे करतात, तर कुठेतरी त्याला एक सबस्टॅन्शियल एव्हिडन्स आला पाहिजे. बरं, आता ह्याच्यात एक पेच असा आहे की राहुल गांधी हे सांगत नाही की गौतम अदानी 88 सालापासून ते त्यांचा व्यवसाय चालू आहे. म्हणजे 88-89मध्ये पहिला व्यवसाय मी सुरू केला होता, टाईल्स पॉलिशिंगचा बिझनेस, आणि तेव्हा अदानीने सुरुवात केली होती. आता अदानी अब्जाधीश, सुपर अब्जाधीश झालेत आणि मी एवढं प्रचंड काम करून बर्बाद आणि भिकारी झालेलो आहे. तर मराठी माणसांनी बघून घ्यावं याचं कारण काय ते. लोक म्हणतील पैसे फसवले वगैरे वगैरे, मग ते तर आरोप सगळ्यांच्यावर होतात. अडाणी अंबानीवर तर किती आरोप झालेले आहेत, मग ते कसं काय मोठे झाले? कारण बिझनेस कम्युनिटी एकमेकांना मदत करते, मराठी माणूस एकमेकांना मदत करत नाही. आता हे राहुल गांधींना कोण समजून सांगणार मला समजत नाही. अंबानी जेव्हा बर्बाद झाले ना तर ते लोकांच्याकडे पैसे मागायला जायचे 87, 88, 86च्या काळात. नसलेवाडी विरुद्ध अंबानी युद्ध झाला तेव्हा जबरदस्त कॉर्पोरेट झाला, त्याच्यात पण काँग्रेसच्या लोकांचा हात होता. बोफोर्समध्ये काय झालं ते एक वेगळा विषय. राहुल गांधीचं काय झालं, तो जबाबदारी कशाचीच घेत नाही, त्याला कोणतरी काहीतरी देऊन टाकतं आणि तो त्याच्यावर बोलतो. मग आता हे अदानीमध्ये काय झालं की कसे झाले लोक मोठे? बरं, हे अदानी गौतम शरद पवारांना भेटतात, बारामती गेलं की रोहित पवार त्यांची गाडी चालवतो. मग आता खरं तर हा प्रश्न त्यांनी विचारला पाहिजे राहुलनी की बाबा शरद पवार आणि अदानींचे संबंध काय आहेत, शरद पवार अंबानीचे संबंध काय आहेत, राहुल बजाजचे, आता राहुल बजाज नाही आहेत पण बजाजच्या कुटुंबियांचे काय संबंध आहेत, शरद पवारचे सगळ्या उद्योगपतीशी संबंध आहेत, घनिष्ठ संबंध आहेत. मग सगळे पैसे शरद पवार लोक देतात का? असं नसतं ते. राहुलला हे कळत नाही की जो भांडवलशहा असतो ना त्याला सत्तेशी जुळून घ्यावंच लागतं. आता कर्नाटका सरकार भाजपचं गेलं, मग अदानीला तिथे नवीन सरकारशी जुळून घ्यावंच लागतं. तर प्रत्येक वेळेस काय तो पैसे जाऊन देत नाही DK Shivakumar किंवा सिद्धरामय्याला. म्हणजे राहुल गांधीचा जो इनोसन्स आहे ना, म्हणजे त्याचं नुकसान तो असं करतोय म्हणजे लोकांचं की तो स्वतःच्या पक्षाचं पण नुकसान करतोय, स्वतःच्या लोकांचं नुकसान करतोय आणि समाजाचं नुकसान करतोय. कारण गौतम अदानींनी फ्रॉड केला आहे, गौतम अदानी एअरपोर्ट केला, गौतम अदानींनी जहाजं घेतली, ठीक आहे ना, मग काय परदेशात असे मोठे मोठे, आता तुमचं असं म्हणणं आहे का की मग गुगलनी साम्राज्य आहे, मायक्रोसॉफ्टचं साम्राज्य आहे, ॲपलचं साम्राज्य आहे, खुद्द गांधी फॅमिलीचं साम्राज्य आहे फार मोठं, मग त्याचं काय? रेल्वेमध्ये खेळणी का काहीतरी विकणारा माणूस आज अब्जाधीश झालेला आहे. तो सगळा फ्रॉड कोण झाला आहे? मग 88 ते 2014पर्यंत कोणाचं सरकार होतं? काँग्रेसचं सरकार होतं. काय वाजपेयींचा थोडा काळ गेला असेल तर, तेव्हा तर अदानीचं कोणी नावही ऐकलेलं नाही. मग अदानीला मोठं कोणी केलं? काँग्रेसने केलं. मग आता तो कशा आधारे म्हणतो की बाबा हे यांचं यांचं लागे बांधे? बरं, असतील लागे बांधे. उद्योगपतींना आपली गुंतवणूक सुरक्षित ठेवायची असते. लाखो लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहेत. सरकार काही पॉलिसी बदलू शकतं. सरकारच्या पॉलिसीमुळे अनेक लोक बर्बाद झालेले आहेत. हे राहुल गांधींना माहिती आहे का की काँग्रेस सरकारच्या पॉलिसीमुळे, भाजपच्या सरकारच्या पॉलिसीमुळे पश्चिम बंगालमध्ये जे ममता बॅनर्जींनी टाटांचा जो प्रोजेक्ट होता सिंगूरचा, तो बर्बाद केला. त्याचं नुकसान झालं नाही का टाटांचं? नॅनो प्रोजेक्ट, नॅनो कारचा. हां, अशी कितीतरी पॉवर प्रोजेक्ट्स. एनरॉनमध्ये काय झालं? मुंडे म्हणाले आम्ही समुद्रात बुडू, समुद्रात बुडून त्यांनी परत काढला एनरॉन. परत ते एनरॉन कंपनी बर्बाद झाली. सुसाईड केलं तिच्या बॉसनी अमेरिकेत. कॉम्प्लेक्सिटी याच्यात, बिझनेस, पैसा, जॉब, सेक्युरिटी, इन्व्हेस्टमेंट्स, हे काय असतं, प्रत्येक सत्ताधीशाला, प्रत्येक पक्षाला असे काही बिझनेसमॅन सपोर्टर असतात, पण त्यांना असे काही बिझनेसमॅन सांभाळावे लागतात की जे काही रिस्क घेऊ शकतात देशासाठी, समाजासाठी. आता महिंद्रा कंपनी आहे, त्यांनी मिलिटरीसाठी कितीतरी रिस्क घेतलेली आहे. आज लष्कराचे कितीतरी प्रोजेक्ट्समध्ये प्रायव्हेट कंपन्या काम करत आहेत. हे सगळेजण काही मोदींना पैसे देत नाहीत किंवा भाजपला पैसे देत नाहीत. दिले तर तुम्ही ऑब्जेक्शन घ्या. पण हे अदानीचं जो प्रकरण आहे, there is something to it. आणि मला असं वाटतं की गौतम अदानी महाराष्ट्राच्या निवडणुकीत, महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार पुढे काय येतात? एक कारण आहे मोदींशी संबंध, दुसरं ते गुजराती, तिसरा एक विषय असा आहे की समजा अदानींनी पैसे दिले असतील. आता उद्योगपतींची मानसिकता मला माहिती आहे, ते काय एकाला पैसे देत नाही. एक गौतम अदानींनी उद्धव ठाकरेंना पण पैसे दिले असणार, शरद पवारांना दिले असणार, काँग्रेसच्या खालच्या लोकांना किती दिले असणार ते राहुलला माहीत नसणार, कारण राहुलला हे सगळे व्यवहार नाही कळत, त्याला फार सुपरफिशियल गोष्टी कळतात. त्यांनी काँग्रेसचे कित्येक CMला दिले असेल. कारण आज बघा, राहुल गांधी म्हणतो अदानी अदानी, पृथ्वीराज चव्हाण म्हणतात का सर? गेहलोत म्हणतात का? सचिन पायलट म्हणतात का? कर्नाटकचे DK Shivakumar म्हणतात का? नाही म्हणत. का त्यांना माहिती आहे ना त्यांचं त्यांचं काय रिलेशन आहे आणि सगळ्या सेटिंग नसतं काही. तर राहुल गांधी काय करतोय की स्वतःची छबी तयार करतोय at the cost of others businesses.
तुम्ही स्वतःचा बिझनेस रन करा पहिले. एक लंडनमध्ये कंपनी स्थापन केली होती ब्रिटिश नागरिक म्हणून राहुलने, त्यांनी पहिले अजून त्याचा खुलासा करा. पहिले राहुल गांधींनी एक बिझनेस करून लोकांना रोजगार द्यावेत. तुमच्या मतदारसंघात येणारे फंड्स म्हणून किती लोकांना रोजगार मिळाले ते सांगा पहिल्यांदा. महाराष्ट्रामध्ये एकही खासदार, आमदार, नेता असा नाही की ज्यांनी स्वतःच्या खिशातून पैसे उभे करून, स्वतःचा खर्च करून, संशोधन रिसर्च करून, माझं म्हणणं पूर्ण आहे का, मी स्वतः रिसर्च केले, पैसे मागितले, भीक मागितली, कर्ज उधार घेतले, रिस्क घेतली, जीव धोक्यात घातले आणि लोकांना रोजगार दिलेले आहेत, लोकांना कर्ज दिली आहेत, व्यवसाय उभे करून दिले, तंत्रज्ञान दिलं, ट्रेनिंग दिलं, मनोबल दिलं, संधी दिली, प्रॉडक्ट्स दिले. आणि राजकीय पक्षांनी माझं सगळं बर्बाद करून टाकलं. ह्याच्यावर राहुल गांधीचं म्हणणं काय? खुद्द राहुल गांधीच्या आईनी माझा बिझनेस आणि घर, माझ्या मिसेसची रोजीरोटी, क्लिनिक सगळं बर्बाद करून टाकलं. सोनिया गांधींनी बर्बाद केलं. विलासराव देशमुखांना ऑर्डर देऊन सांगितलं की इनको महाराष्ट्र से हाकाल दो. माझ्या मिसेसचं क्लिनिक सगळं बर्बाद करून टाकलं, भिकेला लावलं माझ्या बायकोला. एक महिला MD doctor, रोजीरोटी कमवणारी. याच्यावर राहुल गांधीचं म्हणणं काय? दाऊदची बहीण व्यवसाय करते, दाऊदचा भाऊ व्यवसाय करतोय, अनेक अँटी नॅशनल एलिमेंट्स व्यवसाय करतायत, अनेक लोक जमिनीची हजारो एकर जमिनीची लूट करतायत. त्याच्यावर राहुल गांधीच्या आईचं म्हणणं काही नाही. बरं, राहुल गांधीच्या आईने आम्हाला का बर्बाद केलं? तर आम्ही राहुल गांधीला वाचवायचा प्रयत्न केला म्हणून. आता बोला, ह्याच्यावर राहुल गांधीचं म्हणणं काय आहे? काँग्रेसवाल्यांचं काय म्हणणं आहे सांगा मला. काँग्रेसवाल्यांची माझं काहीच वाकडं नाही, उलट काँग्रेसवाल्यांमध्ये खूप माझे हितचिंतक मित्र आहेत. अहो, काँग्रेस किती लोकांचे करोडो रुपयाचे घोटाळे आणि काय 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 विषय आहेत. राहुलला काहीच कळत नाही यातलं. पण हा गौतम अदानी, गौतम अदानी काहीतरी गूढ आहे कुठेतरी. गौतम अदानींना अशी काहीतरी माहिती असणार आहे की त्यांनी समजा काँग्रेसला दिलेल्या पैशांचे स्विस बँकचे अकाउंट किंवा कोणाचे त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन असेल. So they are targeting Adani आणि हे टार्गेट इंटरनॅशनल लेवलला होतं आहे आणि राहुल हा त्याचा समोरचा पार्ट आहे. पण समबडी राहुलच्या खांद्यावर बंदूक टाकून अदानीला कोणतरी टार्गेट करत आहे. तर बऱ्याचदा एक कॉर्पोरेट वॉर पण असतं आणि जशा जशा तुमच्या कंपन्या मोठ्या होतात ना, हे हे घडत असतं. तर गौतम अदानी जसे जसे मोठे होते तसे त्यांना विरोधक तयार होणारच आंतरराष्ट्रीय बाजारात. टाटाने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं ना की ज्या दिवशी मी नॅनो प्रकल्प जाहीर केला तर माझा इंडस्ट्रीमध्ये एकही मित्र राहिलेला नव्हता, कारण त्यांच्या नॅनो कारमध्ये सगळे कार इंडस्ट्रीवाले जे लोक होते त्यांना हलवून टाकलं त्यांनी की 1 लाख रुपयात कार कसं काय शक्य आहे? मग आमची 4 लाखाची कार कोण घेणार? आणि टाटा 1 लाखात कार जर बनवत आहे, त्याचा अर्थ त्यांना 25,000 तर एका कारच्या मागे मिळत असतील, तर आमचं प्रॉफिट 200%, 300%, मग त्याचं काय? सगळे शत्रू झाले टाटांचे एका रात्रीत. तर कुठेतरी कोणीतरी राहुलच्या खांद्यावर बंदूक ठेवून अदानीला टार्गेट करत आहे किंवा अदानीकडे अशी काहीतरी माहिती आहे की त्याला प्रेशर दाखवलं जातं की तू जर काही गडबड केली तर तुझे शेअर कोसळले जातील, तुला बर्बाद केलं जाईल, तुला संपवलं जाईल. There is something is going on underneath. So let's see how it unfolds. धन्यवाद.